मनाचे श्लोक व अर्थ बत्तीस. अहिल्या शिळा राघवे मुक्त केली, पदी लागता दिव्य होऊनी गेली. जया वर्णिता शीनली वेदवाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. शापित अहिल्या शिळा होऊन पडली होती. तिचा उद्धार प्रभू रामाने केला. त्याचा पदस्पर्श होताच तिला दिव्य गती लाभली. ज्या प्रभू रामाचे वर्णन करताना वेदवाणी शिणून जाते, तो राम आपल्या भक्ताची उपेक्षा कधीही करीत नाही, कारण तो भक्ताभिमानी आहे. जय जय रघुवीर समर्थ.